नाही यात काही नाटक कॉमेडी का, असतात रडकी असतात काही काय असतात ते जाऊ द्या सोडून द्या पण पूर्वी भाऊबन की नाटक खूप गाजलं होतं आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे ठीक <प्राँगा> <प्राँगा> आहे जाऊ द्या चांगलं आहे चांगलं आहे राजकारणामध्ये राजकारण नाही आज आता आपलं निवड नाटक नाट्य अशोक मामांचं एक नाटक खूप भारी होत त्या नाटकाचं नाव होतं सारखं छातीत दुखतय होत ना सारखं छातीत दुखतय मामाना मी सांगू इच्छितो शिवसेनेचं यश पाहून काही लोकांच्या सारखं पोटात दुखतय <laughs> <laughs> आणि आम्ही त्यांच्यासाठी गमतीचा भाग आहे म्हणून बोलतोय मी मी असं काही कोणावर टीका करत नाही मी आरोपाला कामाने उत्तर देतो आरोपाला आरोपाने देतच नाही पण त्यांच्यासाठी हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मी काढला मुंबई शहरात सगळीकडे राज्यभर पण काही केलं त्यांची पोटदुखी थांबतच था नाही आता तुमच्याकडे काय जालिम उपाय असेल तर सांगा खरं म्हणजे जाऊ त्या गमतीचा भाग आहे